लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी जुने सहकारी असलेल्या विजयसिंह मोहिते पाटलांना सोबत घेतलं आणि भाजपच्या रणजित सिंह नाईक निंबाळकरांना पराभूत करत आपला माढ्याचा गड पुन्हा मिळवला. आता विधानसभा निवडणुकीत देखील शरद पवार मोहिते पाटील घराण्याच्या साथीनं सोलापुरातून भाजपचा सुपडा साफ करण्याची तयारी करत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत असे कोणते आमदार असतील जे मोहिते पाटलांच्या हिट लिस्टवर येतील. चला तर मग बघूयात. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. या यादीत पहिलं नाव येतं ते म्हणजे सांगोल्याच्या शहाजी बापू पाटील यांचं. लोकसभा निवडणुकीत शहाजी बापू पाटलांनी अगदी शेलक्या शब्दात मोहिते पाटील घराण्यावर आणि विजयसिंह मोहिते पाटलांवर टीका केली होती. यानंतर मोहिते पाटील विरुद्ध शहाजी बापू असा संघर्ष विधानसभेत पाहायला मिळणार हे निश्चित झालं. त्यामुळं सांगोला विधानसभेचं गणित शहाजी बापूंसाठी अवघड असणार हे नक्कीच आहे, कारण मोहिते पाटलांच्या प्रभावात असणाऱ्या मतदारसंघांपैकी एक सांगोला देखील आहे. तसंच इथं शहाजी बापूंच्या विरोधात शेकापचे दिवंगत नेते गणपतराव देशमुखांचे नातू अनिकेत देशमुख किंवा बाबासाहेब देशमुख हे निवडणुकीच्या मैदानात असण्याची शक्यता आहे. आता देशमुख घराण्याचं सांगोल्यात मोठं प्रस्थ आहे आणि त्यांच्या जोडीला मोहिते पाटलांची ताकद असेल तर नक्कीच ते विधानसभेचं मैदान मारतील, यात शंका नाही. दुसरं नाव येतं ते म्हणजे करमाळ्याचे आमदार संजय शिंदेंचं. मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना त्यांची आणि शरद पवारांची जवळीक असली तरी अजित पवारांचा त्यांना कायमच विरोध राहिलाय आणि कदाचित त्यामुळेच अजित पवारांनी सोलापुरातल्या मोहिते पाटील विरोधकांना बळ दिलंय. त्यातलंच एक नाव म्हणजे संजय मामा शिंदे. गेल्या विधानसभा निवडणुकीत संजय मामांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर अपक्ष करमाळा मतदारसंघातून निवडणूक जिंकली होती, तर पक्षफुटीनंतर ते अजित पवारांसोबत आहेत. त्यामुळं त्यांना आणि अजित पवारांना शह देण्यासाठी मोहिते पाटील ताकद लावणार हे निश्चित आहे. त्यांच्या विरोधात निवडणुकीच्या मैदानात कोण असणार, सध्या तरी याची कोणतीच घोषणा नाहीये. मात्र शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील इथून उमेदवारीची चाचपणी करत आहेत. तिसरा क्रमांक लागतो तो म्हणजे माळशिरसच्या राम सातपुतेंचा. आता माळशिरस मतदारसंघ हा मोहिते पाटील घराण्याचं होमपिच आहे. स्वतः विजयसिंह मोहिते पाटलांना या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. मात्र दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीवेळी हा मतदारसंघ एस सी प्रवर्गासाठी राखीव झाल्यावर इथून मोहिते पाटलांच्या मर्जीतला माणूस निवडणुकीच्या रिंगणात असायचा. आता गेल्या विधानसभा निवडणुकीत मोहिते पाटलांनी भाजपशी घरोबा केल्यानंतर इथून देवेंद्र फडणवीसांचे जवळचे मानले जाणारे ram satpute यांना विजयी केलं होतं. मात्र गेल्या पाच वर्षात राम सातपुतेंनी मोहिते पाटलांना म्हणावं तसं महत्त्व दिलं नाही.
तसंच जे दरबारी राजकारण माळशिरसमध्ये चालायचं त्याला देखील सातपुतेंनी विरोध केला. त्यामुळे आता आगामी विधानसभेत सातपुतेंचा करेक्ट कार्यक्रम करायचाच असं मोहिते पाटलांनी ठरवलंय. त्यांच्या विरोधात उत्तमराव जानकर हे मैदानात असतील हे निश्चित आहे. गेल्या वेळी सातपुतेंनी अगदी अडीच हजार मतांनी जानकरांचा पराभव केला होता. आता जानकरांच्या साथीला मोहिते पाटलांची ताकद असल्यामुळे ते सातपुतेंना वरचढ ठरणार हे निश्चित. चौथा विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे माढा विधानसभा मतदारसंघ. माढा देखील मोहिते पाटलांच्या प्रभावातला मतदारसंघ आहे. मात्र इथून राष्ट्रवादीचे जुने नेते बबनदादा शिंदे हे आमदार आहेत. त्यांची ताकद इथे मोठ्या प्रमाणात आहे. ते एकोणावीसशे पंच्याण्णव पासून सलग माढ्यातून निवडून येत आहेत. आता येणाऱ्या विधानसभेसाठी त्यांनी आपले पुत्र रणजित सिंह शिंदेंना निवडणुकीच्या मैदानात उतरवण्याची तयारी केली आहे. तर शरद पवार इथून त्यांचे बंधू रमेश शिंदेंचे पुत्र धनराज शिंदेंना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. धनराज शिंदेंचं माढा वेलफेअर संस्थेच्या माध्यमातून मतदारसंघात काम असल्यामुळे त्यांना स्थानिक पातळीवर चांगला प्रतिसाद मिळतोय. तर मोहिते पाटील आणि शरद पवारांना मानणारा वर्ग देखील इथे मोठा आहे आणि या सर्वांची एकत्र ताकद ही आगामी विधानसभेत बबनदादांना भारी पडणार हे नक्की आहे. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.